नमस्कार मंडळी, तर तुम्हाला मी सांगितलंच की मी पार्लरचा क्लास लावला आहे. पार्लर रिलेटेड व्हिडिओ मी टाकतच असते क्ला आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पार्लर आता क्लास लावला आहे म्हटल्यानंतर वस्तू तर लागतीलच. तर मी Meeshoवरून फेशियल किटचा कॉम्बो, आता जी ऑफर चालू होती मागच्या महिन्यात, तेव्हा मी तीन फेशियल किटचा कॉम्बो ऑर्डर केला होता. तर मी ते ओपन रिव्ह्यू मी तुमच्यासमोर दाखवणार आहे, कारण की हजार रुपयाचे जे प्रोडक्ट होते डायमंडचे ते मला एकदम स्वस्त भेटलेले आहेत. तर चला बघू आपण ते ओपन करून. चला मी कट केले आता, चला बघू आपले प्रोडक्ट कसे दिसले. मी सुद्धा बघितले नाही आपले प्रोडक्ट अजून, तर मी तुम्हालाही दाखवते आणि मी सुद्धा बघते की आपले हे प्रोडक्ट निघाले कसे. तर बघा, तीन फेशियल किट निघाले आहेत, बघू शकता तुम्ही. हे झालं पपायाचं आपलं डी फेशियल किट, दिसतंय तुम्हाला. तर याची जी एम आर पी प्राईस आहे दोनशे वीस रुपये आणि एक्सपायरी डेट आहे तिची दोन हजार सत्तावीस. तर मला असं वाटलं होतं की ऑनलाईनची वस्तू आहे, एक्सपायर वगैरे झालं असेल, यूज करावं की नाही. तर त्या बाबतीत तुम्ही एकदम निश्चिंत राहा. दोनशे वीस रुपये किंमत हिची एम आर पी एकाची. तर बघू आपण कोणती papaya de pigmentation facial kit आहे, दिसते ही. त्याची जी किंमत तुम्ही बघू शकता इथं, तर किती. जर दुसरं आपल्याला फेशियल किट भेटली आपल्याला चारकोल फेशियल किट, तर हिची प्राईस आहे तीनशे रुपये, एम आर पी आहे हिची तीनशे रुपये आणि हिची एक्सपायरी डेट हिची सुद्धा आहे दोन हजार सत्तावीस, पॅकेजिंग डेट आहे दोन हजार पंचवीसची. तर ही खूप छान आहे ही सुद्धा. त्याच्यानंतर डायमर फुलिशिंग फेशियल किट आहे ही, तर हिची एम आर पी प्राईस आहे दोनशे पन्नास. तर ही सुद्धा छान आहे, दिसू शकते तुम्हाला. आणि एक्सपायरी डेटच्या बाबतीत तर मी खूप फ्री झाली. तर चला बघू आपण आता डायरेक्ट प्रोडक्टचं ओपन करू. मी डायरेक्टली ओपन तुमच्यासमोर करते, कारण की मी सुद्धा अजून बघितले नाही ते प्रोडक्ट कसे आले, आणि मी तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे आणि मी सुद्धा बघणार आहे आता प्रोडक्ट कसे आले. अरे वा, हे बघा तुम्ही बघू शकता प्रोडक्ट खूप छान आलेले आहेत. हे दोन तीन खाली पडले. पंधरा ग्रॅम क्वांटिटीमध्ये बघा. व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल. I hope एक किट निघाली म्हणजे बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने निघतील. किती स्टेपचं आहे, पाच स्टेपचं फेशियल किट आहे आपल्याला. तर ऑनलाईनच्या वस्तू ऑर्डर करताना माझ्या मनात ही एक शंका होती की त्याची एक्सपायरी डेट वगैरे संपली असेल, परत क्वालिटी वगैरे कंपनी वगैरे चेंज, तर तसं काही घडलेलं नाही. निश्चित तुमचंही पार्लर ओपन केलं तुम्ही ह्या फेशियल किट ऑर्डर करू शकता. टू इन वन कॉम्बो आहे, मी ऑफरमध्ये केलं आहे. आता बहुतेक प्राईस थोडीफार वाढली असेल, मात्र याची ओरिजिनल प्राईस